दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी अ, रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी उमदी पोलीस ठाणेस अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ कंसात चार तीन कंसात पाच अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये मंगळवेढा विजापूर हायवेवरती एका पिकअप ट्रकमधून अ, पिकअप ट्रकच्या मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून तीन अज्ञात इसम उतरून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून गाडीमध्ये असलेले बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये हे चोरून नेले होते. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय अ, पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अ, श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, अ, माननीय डीवायएसपी विपुल पाटील सर यांच्या आदेशाने आम्ही तपासाकरता दोन पथके स्थापन केली होती. सदरची पथके सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये अ, आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान तपासामध्ये यातील गुन्हा हा प्रमोद शिंदे यानेच त्याच्या मित्र प्रम सिद्धेश्वर अशोक डांगे राहणार सांगोला व तौफिक शमशेर मनेरी यां अ, व एक पाहिजे असलेला आरोपी अक्षय इंगोले याच्या करवे केलेला आहे असे तपासात निष्पन्न झाले. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याची उकल सोळा तासाच्या आत उकल झालेली आहे व यातील गेला मुद्देमाल जो आहे बारा लाख शहात्तर हजार आठशे तो अ, तपास पथकाने अत्य अत्यंत अ, कौशल्याने तपास करून पूर्ण रक्कम ही हस्तगत केलेली आहे. तसेच सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली जी स्विफ्ट कार आहे तीही हस्तगत केली आहे. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून गेला मुद्देमाल संपूर्ण हस्तगत केलेला आहे आणि एक आरोपी अ, अद्याप अटक करणे बाकी आहे. त्याचाही आम्ही तपास अ, करून अ, त्यालाही लवकरात लवकर गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत.